ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी शहरामध्ये नगर परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. गेल्या काळामध्ये नेमका या प्रभागामध्ये किती प्रमाणामध्ये विकास झालेला आहे, या भागात झालेल्या विकास कामाबाबत तरुण समाधानी आहेत का, भोसले नॉलेज सिटीमधील विद्यार्थ्यांच्या लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेतलेलं आहे आमचा प्रतिनिधीच्या माध्यमातून. आपण पाहूयात नगराध्यक्षाच्या माध्यमातून.
नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, NDTV मराठीचा विशेष कार्यक्रम कोण होणार नगराध्यक्षमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आलो आहोत सावंतवाडीमध्ये. कोकणातील एक महत्त्वाचं शहर, लाकडी खेळण्यांची बाजारपेठ असणाऱ्या सावंतवाडीमध्ये देखील नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहे आणि सावंतवाडी परिसरातील आपण भोसले नॉलेज सिटीमधील विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत. त्यांना सावंतवाडी शहराबद्दल काय वाटतं, त्यांचा लोकप्रतिनिधी कसा असावा, या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करतोय. तुम्हाला सांग, एकूणच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, तू मतदान करणार आहे? यापूर्वी मतदान केलंय?
येस, मी यापूर्वी मतदान केलं आहे. मी लोकसभा निवडणुकीपासून मतदान करते आणि आता पण करणार आहे.
अच्छा, यावेळी मतदानाला जाताना कुठला क्रायटेरिया तुम्ही लक्षात ठेवून तुमच्या लोकल कॉर्पोरेटरला, च्या कॅन्डिडेटला मतदान करणार आहात?
सर, तुम्हाला सांगते, आमचे खूप साऱ्या समस्या आहेत आणि ते जर सोडवणारं जर ते सरकार असेल किंवा तो प्रतिनिधी असेल तर नक्कीच मी त्यांना वोट करणार आहे.
काय कुठल्या समस्या तुमच्या आहेत की कुठल्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उमेदवारांनी, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील?
पहिली समस्या तर अशी आहे, इकडचे रोड्स तुम्ही बघितलेच असणार. रोड्स असे आहेत की त्यांना खरंच त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट आरोग्य आणि मग डम्पिंग एरियाज वगैरे, ते मेन गोष्ट अशी आहेत की ते ॲज डम्पिंग एरिया जर चांगला असला तर मग आरोग्यही लोकांचं चांगलं असतं, मग त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं.
अच्छा, आरोग्याचा प्रश्न. इतर कुठल्या बाबी लक्षात घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान करणार?
इथे ट्रान्सपोर्टच्या पण सेवा कमी आहेत. बहुतेक मुलं लांबून लांबून येतात आणि बहुतेक जणांना बसेसचे पण प्रॉब्लेम असतात. बसेसचे टायमिंग्स पण वेगवेगळे आहेत. 2-2 तासानंतरच्या बसेसचा इथे येण्यासाठी बसेस आहेत, त्यामुळे ते पण प्रॉब्लेम आहे.
अच्छा, बसेसचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला सांग की यापूर्वी मतदान केलंय?
हो, केलंय.
अच्छा, काय वाटतं निवडणुकांबद्दल? जे उमेदवार निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुमच्या दारात 2-2 3-3 वेळा मतं मागायला येतात किंवा त्यांची कार्यकर्ते येतात, निवडणुका झाल्यानंतर ते खरंच तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात असं दिसतंय का?
आधी तरी सांगतात की आम्ही तुमचे प्रश्न सोडवू, पण बहुतेक वेळा असं दिसतं की जो माणूस निवडून येतो त्याचे ते इच्छा लोकांच्या पूर्ण केल्या जात नाही. काही काही.
लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या जात नाही. मुलांकडनं देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. तुमचा अनुभव काय सांगतो? यापूर्वी मतदान केलंय का? येत्या काळात कुठल्या गोष्टींच्या आधारावर मतदान करशील?
आता ह्याच्या अगोदर मी काही मतदान केलं नाही आहे, पण आता येणाऱ्या काळात जर मतदान करायला मला गावेल तर अशी इच्छा आहे की जो कोणी कार्यकर्ता वगैरे कोण उमेदवार आहेत त्यांच्याकडे काहीतरी चांगले कामे होण्याकरता ते करायला पाहिजे. आणि आता आमच्या आपल्या ह्या तालुक्यात तरी आमचं हे कॉलेज आहे, तिथे काहीतरी त्यांचे योगदान म्हणजे आता पर्यावरणमध्ये काही योगदान, इथे येणारे खड्डे रस्ते म्हणजे गावातलं आम्ही खेडेगावामध्ये आहे ना ते सध्या, तर त्यांच्यामध्ये काहीतरी त्यांना डेव्हलपमेंट करता येईल असं आम्हाला असं वाटतं आहे.
गेल्या 5 वर्षात या शहराची काही डेव्हलपमेंट झाली असं वाटतंय तुला?
मी तर इथेचा लोकल नाही आहे, पण मला असं वाटतं की जो शहरी भाग आहे तलावाकडचा, तिकडेच डेव्हलपमेंट झाली आहे, पण ग्रामीण भाग जो आहे तिथे जास्त लक्ष देण्यात आलं नाही. म्हणजे रस्ते किंवा ग्रामीण भागात पण डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
अच्छा, शहर व्यतिरिक्त भागात डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. तू सावंतवाडीचा आहेस?
हो, मी सावंतवाडीचा आहे.
ओके. काय सध्या एकूण सावंतवाडीच्या राजकारणाची परिस्थिती आहे आणि 5 वर्षात काय बदल तुला जाणवतो का राजकीय दृष्ट्या?
बदल इतका खास काही जाणवत नाही, कारण इलेक्शनच्या आधी जे काही उमेदवार येतात ते बरेचसे आश्वासनं देतात, बट निवडून आल्यानंतर ते पूर्णच करतात असं नाही आहे. कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की शहरांमध्ये रस्त्यांच्या आजूबाजूची स्वच्छता किंवा शहरातील वेगवेगळे परिसर आहेत तिकडे स्वच्छतेवरती कॉम्प्रोमाइज केलं जाते, त्यामुळे रोगराई पसरते, म्हणजे खूप सारी जनता आजारांशी झुंजतात. तसंही इथे हॉस्पिटल आणि मेडिकल फॅसिलिटीजमध्ये पण थोडी कमतरता जाणवते.
अच्छा. तुला काय एकूण या Sawantwadi मधल्या परिस्थितीबद्दल वाटतंय? कुठले प्रश्न सावंतवाडीत आहेत सध्या?
इथं मेन म्हणजे पहिल्यांदा इथं रस्ते नीट नाहीत आणि मेन म्हणजे इथं काय म्हणते
तुला काय वाटतं?
इथलं महत्त्वाचं म्हणजे हॉस्पिटलचा मुद्दा आहे. इथं प्रामुख्याने हॉस्पिटलमध्ये बघितलं जर खूप इथं म्हणजे एक तालुक्याचं असल्यामुळे गर्दी खूप असते, पण एवढ्या फॅसिलिटी प्रोव्हाइड होत नाही त्या, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
अच्छा. आणखी काही तरुणींकडे येतो. काय वाटतं की सध्याच्या राजकारणामध्ये तरुण मतदारांची संख्या मोठी आहे, मात्र या तरुणांची मतं खरंच लक्षात घेतली जाते असं वाटतंय का?
नाही, आपण सर्वांनी ना मतदान केलं पाहिजे, कारण हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपल्या मतांवरूनच आपला फ्युचर डिपेंड आहे. त्यामुळे.
नाही, पण आपण मतदान केलं पाहिजे, पण जे कोणी पॉलिटिकल पार्टीज, राजकीय पक्ष असतात ते तुमची मतं लक्षात घेतात असं वाटतंय की तरुणांना काय हवं ह्याकडे त्यांचा विचार असतो?
नाही, तेवढा विचार नसतो त्यांचा. फक्त ते पहिलं सुरुवातीला जे आपल्याला सांगतात की आम्ही असं करणार तसं करणार, पण त्यांचं नंतर लक्ष नसतो आपण त्यांना मतदान दिल्यानंतर.
अच्छा. तुला जर आता समजा मी एका शहराचा नगराध्यक्ष केलं तर कुठल्या प्रमुख गोष्टी अशा असेल की त्या तू तातडीनं सोडवशील?
मी सर्वात पहिला जनतेशी संवाद साधीन आणि जनतेकडून ज्यांना काय पाहिजे हे सगळं जाणून घेईन आणि त्यांच्या गरजा वर निरसन करीन.
अच्छा.
सर्वात पहिला रस्ते, त्यांच्या शाळा, हॉस्पिटल्स वगैरे त्यांच्याकडे लक्ष देईन.
अच्छा.
हे जे निवडणुकीत उमेदवार निवडून येतात, हे 5 वर्ष हे उमेदवार तुम्हाला दिसतात का? तू तुझ्या भागातल्या नगरसेवकाचं नाव, पत्ता, त्याचा मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी माहिती आहे तुला?
नाही आहे, कारण मी ॲक्च्युली आहे इंदापूरचा. तर काय होतं माहिती आहे का, लोक प्रश्न विचारायला घाबरतात. म्हणजे जो तिथला नेता आहे किंवा आमदार कोण असेल त्याला प्रश्न विचारायला घाबरतात. जर प्रश्न विचारले तर तो सांगेल किंवा मे बी नाही सांगणार, तरी पण आपण विचारलं पाहिजे ना लोकनेत्याला की काय केलं तुम्ही 4 वर्षात, 5 वर्षात, किंवा प्रूफ अकाउंटेबिलिटी नसते त्यांच्याकडे जास्त करून.
तर काय बदल झाला पाहिजे राजकारणामध्ये सध्याच्या असं वाटतंय?
राजकारणामध्ये युवांनी आलं पाहिजे. आता कसं आहे, ओल्ड ओल्ड होत चाललं सगळं, म्हणजे त्यांच्यानुसार ते सेवेनुसार ते हे करतायत.
तरुणांना संधी मिळाली पाहिजे राजकारणामध्ये. काय निवडणुकांमध्ये बदल झाला पाहिजे, नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं वाटतंय का? काय मत आहे तुझं?
नव्या चेहऱ्यांना पण संधी द्यायला पाहिजे. आणि आता जे पहिले हे झालेत म्हणजे आमदार वगैरे, ते परत परत आपले होत आहेत, जे ते परत परत त्याच गोष्टी सांगत आहेत की आम्ही हे करून देतो, ते करून देतो, पण ती गोष्ट त्यांच्याकडून होतच नाही आहे. मग त्याच्यावर पण आपण नवीन मुलांना पण संधी द्यायला पाहिजे की तुम्ही काय ते करून दाखवावं.
अच्छा, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे असं सांगितलं जातंय. नवीन लोकांना जर संधी दिली तर ॲज अ मतदार तुम्ही स्वीकारणार की? कारण लोकांनाही सवय झालेली आहे की त्याच त्या उमेदवारांना निवडून द्यायची. नवे चेहरे, कुठली राजकीय पार्श्वभूमी नसणारे चेहरे जर पुढे आले तर तुम्ही निवडून द्याल का?
तसं बघायला गेलं तर आम्ही खूप आधी विचार करू, कारण सगळेच फक्त बोलतात आणि ते पूर्णच करतात असं नाही आहे. सो नवीन चेहऱ्यांना पण संधी दिली पाहिजे, असं नाही आहे की दिली नाही पाहिजे, पण ते विचारपूर्वक दिली पाहिजे. परत आमचे सगळे जे मुद्दे आहेत ते पण त्यांनी म्हणजे सगळं बघितलं पाहिजे. सो त्यावरून आम्ही काय ते निवडणुकीचं बघू.
नक्कीच नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, पण त्यांची विश्वासार्हता देखील असली पाहिजे, ते काम करू शकेल असं. तुला काय वाटतं, तरुणांना खरंच हे जे आता निवडणुका आहे यामध्ये तरुणांना सहभागी करून घेतलं जात आहे की फक्त कार्यकर्ता म्हणून झेंडे बांधणं, चटया उचलणं यासाठीच मुलांचा, तरुणांचा वापर केला जातोय?
हां, बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं आहे की फक्त त्यासाठी जसा वापर होतो आहे, पण तसं नसायला पाहिजे आणि नवीन चेहऱ्यांना पण संधी दिली पाहिजे. कारण आमचे पण काही विषय आहेत, म्हणजे एकदम गंभीर समस्या आहेत, जसे की रोजगार वगैरे, ते तरुण पिढीच जास्त समजून घेऊ शकते आम्हाला, असं आम्हाला वाटतं आहे.
अच्छा, तुझं काय मत आहे या सगळ्या संदर्भात? तुम्हाला सहभागी करून घेतलं जातं, तुमची मतं ग्राह्य म्हणजे विचारलं जातंय तरुणांना काय हवं?
नाही विचारलं जात, कारण जर विचारलं असतं तर पेपर फुटी किंवा भरती वगैरे निघतात त्या चांगल्यापैकी निघाल्या असत्या आणि बऱ्याच तरुणांना रोजगार पण मिळाला असता. पण त्याबाबत विचार केला जात नाही. जर युवा नेते समोर आले तर कदाचित ते विद्यार्थ्यांचं मनोगत जाणून घेतील आणि काहीतरी प्रगती होईल.
अच्छा, युवा नेते समोर आले पाहिजे असं वाटतंय. तुझं काय मत आहे यामध्ये?
अगदीच युवा नेत्यांना संधी देणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की ते सुद्धा बरेचसे जे उमेदवार असतात ते सुरुवातीला आश्वासनं देतात, पण नक्कीच जे नवीन उमेदवार असतात त्यांनासुद्धा एकदा संधी दिली पाहिजे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
की नव्या चेहऱ्यांना संधी, नव्या चेहऱ्यांवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण आणखी काही, तुला जर उद्या निवडणुकीची संधी मिळाली तर तू ते स्वीकारशील का? कारण तरुणांमध्ये काय भूमिका आहे, त्यांना निवडणुका लढवायला आवडतं का?
नाही.
काय कारण आहे या मागचं की नाही तू म्हणतोय?
कारण असं आहे की ते फक्त एक्सपेक्टेशन देतात आपल्याला, ते ते काम करत नाही. फक्त जेव्हा ते वोट मागायला येतात ना, ते सगळे त्यांचे पॉईंट्स येतात की आम्ही हे करणार, हे करणार, हे करणार. पण ते जेव्हा ते जिंकतात नंतर ते वोट भेटतात ते.
नाही, मग यासाठीच तर जर तू म्हणून तुमच्यासारख्या तरुणांनी पुढे आलं पाहिजे, म्हणून तुला विचारलं की तुला संधी मिळाली तर तू निवडणूक कंटेस्ट करशील का, लढशील का?
हो, करशील.
अच्छा.
मी काय करणार, आता आमचा एरिया कसं जेनझी एरिया आहे, बरोबर? त्यांचे थॉट्स कसे आहे, आता जे आधी होते त्यांचे थॉट्स आमचे थॉट्सना मॅच होत नाही, बरोबर? मग तसं आपण कसं सगळ्यांचे थॉट्स, जेनझी एरियाचे जे थॉट्स आहेत ते आपण कसं करू?
काय एक्सपेक्टेशन्स आहेत हे ज्या जेनझीच्या एक्सपेक्टेशन्स काय आहे निवडणुकांकडनं, स्थानिक लोकप्रतिनिधींकडनं?
जेनझींचं असं म्हणजे जास्त एक्सपेक्टेशन्स नाही आहेत. बेसिक एक्सपेक्टेशन जसं की त्यांना चांगले हॉस्पिटल्स किंवा चांगले रोड्स, चांगल्या प्रकारचे ट्रान्सपोर्टेशन हे बेसिक आहे, ते जेनझी लोकांना पाहिजे.
अच्छा, तू कधी स्थानिक या नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये गेला होता कुठलं काम घेऊन आणि काय एक्सपिरियन्स आहे तुझा?
काम घेऊन गेले तर म्हणजे पहिल्यांदा ते आधी मी गेलतो एकदा काम घेण्यासाठी, पण काय होतं, काय काय वेळा होतं काम आणि काही टायमाला ते असे नंतर हे असे जे अधिकारी आहेत ना, अधिकारी वर्ग जरा नाराज करतो कामावरून.
तू गेला आहे का आधी ते सांग. हां. अच्छा, कामावरनं अधिकारी वर्ग नाराज करतोय, इतर काही लोक आहेत. तुमचा एक्सपिरियन्स काय? तुम्ही तुमच्या नगर परिषदामध्ये कधी कार्यालयामध्ये गेले आहात का कुठल्या कामामुळे, कामासाठी, आणि काय एक्सपिरियन्स येतो तिकडे?
मी सुद्धा गेलेलो आहे भरपूर वेळा, पण वेळ असा होतो की ते खूप टाईम लावतात किंवा थोड्या दिवसांनी असं सांगतात. पण त्या दिवसानंतर गेल्यानंतर सुद्धा ते काम असतं ते झालेलं नसतं. तर ते लवकर होण्याची गरज आहे.
अच्छा, एक उद्या तुम्हाला तरुणांना तुमची मतं किंवा तुम्हाला एकूणच ही निवडणूक प्रक्रिया आहे यामध्ये खऱ्या अर्थानं राजकीय पक्ष सहभागी करून घेतात असं वाटतंय का कुठल्याही तरुणांना, की निवडणुका फक्त एक इव्हेंट झालाय?
मेन मुद्दा म्हणून बघितलं तर ही निवडणूक फक्त असेच जण निवडतात जे की जे पिढ्यानपिढ्या जे चालत आलेले आहेत आणि असे लोक निवडतात जे जे आता तरुण आहेत, म्हणजे आम्ही जे तरुण वर्ग आहेत त्यांना ते खास कर की ते चान्स देत नाहीत. त्यांना असं वाटतं की ते त्या पोस्टसाठी ते म्हणजे ॲसेसेबल नाही आहेत असे त्यांना विचार करतात, इलिजिबल नाही.
इलिजिबल.
पण जर ते तीच लोकं जर तीच परत परत निवडणूक घेत नाही, त्यांना ते एज्युकेशन समजतच नाही. जर आता मी एक फार्मसिस्ट आहे तर मला समजते की या समाजाला कोणती गोष्ट गरजेची आहे की कोणती गोष्ट गरजेची नाही आहे, पण त्या लोकांना ते समजत नाही. आणि जर आम्ही असं ते त्यांच्याकडे काय मागणी करतो आहे किंवा त्यांच्याकडे काहीतरी प्रस्ताव देतो आहे की असं तुम्ही सजेस्ट केलं पाहिजे, तर ते तर ते जरा डिले होतं त्या गोष्टीमध्ये.
डिले होत म्हणजे एक्सेप्टन्स थोडा कमी पडतो नव्या आयडियाजला. मला पुन्हा एकदा विचारायचं आहे की हे जे लोकप्रतिनिधी असतात यांना आता त्यांनी जसं सांगितलं की त्यांना माहिती नसते, शैक्षणिक काहीतरी अर्हता असली पाहिजे असं वाटतंय, काहीतरी क्वालिफिकेशन इलिजिबिलिटी असली पाहिजे?
हो, त्यांचे काहीतरी क्वालिफिकेशन असलं पाहिजे असं वाटतं.
जशी इतर अधिकाऱ्यांना शैक्षणिक पात्रतेची अट असते, तशी नगर परिषद किंवा जिल्हा परिषदेचे उमेदवार असतात त्यांनासुद्धा एक शैक्षणिक पात्रतेची अट असली पाहिजे. म्हणजे ज्या कार्यासाठी ते आले आहेत निवडून त्यासाठी त्यांचं थोडं तरी नॉलेज असलं पाहिजे त्या बाबतीत, तर ते विकास करू शकतील असं मला वाटतं.
पण ओव्हरऑल तुम्ही आता तुम्हाला विचारतोय की ओव्हरऑल आता या निवडणुकांकडे, राजकारणाकडे, स्थानिक पातळीवर होणाऱ्या निवडणुकांकडे कसं बघता तुम्ही? एकूण निवडणुकीबद्दल तुझं ओपिनियन काय आहे?
आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत, मोस्टली आताची लोकं काय करतात की बाबा जुने जे आहेत त्याच चेहऱ्यांनाच परत परत संधी देतात. पण त्यांच्याकडे अनुभव आहे, पण नव्या पिढीकडे नवीन समस्या आहेत, नवीन स्किल्स आहेत, ज्याने ती बाकीच्या ज्या युवा पिढी आहेत त्यांच्या समस्या दूर करू शकतात. सो मला वाटतं की दोघांचं जर कॉम्बिनेशन असेल तर चांगल्या प्रकारे समस्या सॉल्व्ह होऊ शकतात.
ओके, आपण बघतोय की निवडणूक आयोगाने पारदर्शक प्रक्रिया ही निवडणुकीची राबवली आहे, मात्र पॉलिटिकल पार्टीजकडनं हे एकूणच फेअर इनफ निवडणुका होतात असं वाटतंय का?
नाही, ट्रान्सपरन्सी आपल्या पॉलिटिक्सच्या फील्डमध्ये खूप कमी दिसून येते. जे जनता आहे त्यांना खूप कमी नॉलेज असतं की कितीपर्यंत ट्रान्सपरन्सी आहे. मेन म्हणजे जे वोट्सचं जे ट्रान्सपरन्सी आहे ती भरपूर प्रमाणात कमी दिसून येते. त्याच प्रकारात जे मॉडर्न अम्युनिटीज आहेत त्यांच्यावर फोकस केला जात नाही आहे. ज्या ब्लू प्रिंट जी त्यांची आहे ती फॉलो केली जात नाही आहे. हा मेन इश्यू आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे जे जाहीरनामा दिला जातो तो फॉलो केला जात नाही, आणखी वरती जातो, काही वरच्या तरुणांकडे पोहोचूच शकत नाही.
हो.
तू मला सांग, ह्या ज्या निवडणुका आहे, निवडणुकीत लोक देखील मनापासून मतदान करतात आणि योग्य उमेदवारालाच मतदान करतात की कुठल्या इन्फ्लुएन्समध्ये करतात?
हाँ, अभी इसमें जो पॉलिटिशियंस है वो लोग को कैसे हम लोग को बता रहे हैं किस चीज़ पे, उसके हिसाब से। लेकिन कभी कभी क्या होता है, ट्रांसपेरेंसी होनी चाहिए फर्स्ट ऑफ ऑल। बहुत जगह पे ऐसा होता है ट्रांसपेरेंसी नहीं होती, जो लोग वो लोग बोल रहे हैं आधी चीज़ें वैसे फॉलो नहीं होती, तो वहाँ पे क्या होता है जो वोटर्स है
तो क्यों करते हैं लेकिन लोग, वही तो मैं पूछ रहा हूँ कि जो वोट क्यों करते हैं लोग, क्या किस चीज़ों के इन्फ्लुएंस में आते हैं?
उन लोग की एक्सपेक्टेशन बढ़ जाती है, क्योंकि वो लोग बता रहे हैं। पिछले बहुत बार ऐसा हो चुका है कि हाँ एक्सपेक्टेशन है कि ये लोग ये करेंगे, बट आगे जाके वो एक्सपेक्टेशन फुलफिल नहीं कर पाते हैं, लेकिन तब आगे तो फिर चेंजेस नहीं कर जाते।
तो आप क्या उम्मीद करते हो, आप कौन से मुद्दों को ध्यान में रखते हुए ये वोट करोगे और आप अपने आजू बाजू के लोगों को किस प्रकार से अवेयर करोगे?
एज अ स्टूडेंट मैं ये पहले तो देखूँगी हॉस्पिटैलिटी स्टूडेंट्स के बारे में, मतलब कैसे डेवलपमेंट का, एजुकेशन डेवलपमेंट का, फिर वो लोग के ट्रांसपोर्टेशन अवेलेबिलिटी, कुछ स्टूडेंट्स बहुत दूर से आते हैं वो सब का है, फिर जॉब डेवलपमेंट, जैसे कि जैसे ख़त्म होगा कॉलेज के बाद प्लेसमेंट्स के लिए आता है, तो फिर मल्टीनेशनल कंपनीज और जो इंडिया के है।
नहीं नहीं, ये तो चीज़ें पॉलिसी की है, स्टेट गवर्नमेंट के इसमें आती है, आपका एम्प्लॉयमेंट जनरेशन, लेकिन लोकल जो आपका रिप्रेजेंटेटिव है यहाँ पे, जो कॉरपोरेटर है, नगर सेवक है, नगराध्यक्ष है, उनको किस प्रकार से आप देखोगे, उनको वोटिंग किस प्रकार से करोगे, क्राइटेरिया क्या डिसाइड करोगे मन में?
मेरा एक पर्सनल क्राइटेरिया है कि अगर हाँ लोकल्स का है तो वो लोग जो कह रहे हैं, फर्स्ट ऑफ ऑल ट्रांसपेरेंसी होनी चाहिए. वो लोग जो कह रहे हैं, जो वो अगर करेंगे ही, मतलब वो चीज़ बोल रहे हैं वो करने ही वाले हैं, अगर वो चीज़ वो लोग ठान रहे हैं तो फिर मैं मेरे वोट उनके तरफ दूंगा फिर.
ट्रान्सपरन्सी, पण आजच्या राजकारणामध्ये ट्रान्सपरन्सी आहे असं वाटतंय का?
तेवढे असं वाटत नाही, पण हे करा.
तू राहिला आहे, तुझं काय मत आहे, ट्रान्सपरन्सी निवडणुकांमध्ये आहे असं वाटतंय का? आणि लोक जे मग तुम्ही म्हणतायत की नवीन उमेदवार आले पाहिजे, नवीन चेहरे आले पाहिजे, मग लोक का त्याच त्या लोकांना निवडून देत आहेत वर्षानुवर्ष?
कारण कसं असतं का, लोकांचा विश्वास झालेला असतो. जेव्हा ते मतं मागायला येतात तेव्हा ते लोकांना आश्वासन देतात की आम्ही तुमच्यासाठी हे करू, ते करू. मात्र त्यांनी प्रत्यक्ष तसं कृतीत जर केलं तरच त्यांचा विश्वास बसू शकतो, नाहीतर फक्त आश्वासन देणे हे चुकीचं नसतं.
अच्छा, या व्यतिरिक्तही काही मतदार आमिषांना बळी पडून मतदान करतात असं वाटतंय?
आमिषांना बळी पडून मतदान करतातच, पण माझे थोडे वेगळे मुद्दे आहेत. तुमच्या प्रश्नाच्या दुसरीकडे जातो मी. आता कॉर्पोरेटर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, सगळ्या समस्या स्थानिक असतात. मग माझा असा मुद्दा आहे, आता 25-15 सारखे निधी येतात, त्याच्यातून आरोग्य असेल, पाणी असेल, अशा गोष्टींवर खर्च होतो, पण ते ग्रामविकासच्या मग त्या कोणत्या बेसिसवर येतात की किती जनसंख्या आहे.
ग्रामविकासचे.
मग आता 100 जनसंख्यांची ग्रामपंचायत एक असेल किंवा नगर परिषद म्हणतात तुम्ही 25,000ची असेल, मग त्यांना त्याच्या बेसिसवरती पैसा येतो, पण तो पुरतो का त्याच्यासाठी? नाही. मग त्याच्यासाठी कॉर्पोरेटरकडे एखादा आपला स्वनिधी येतो. मग आता कॉर्पोरेटर जो असतो तो काय करतो, स्वनिधी रस्त्यांवरती खर्च करतो. कशाला काम दिसून येतं, म्हणजे पुढच्या वेळी आपली निवडणूक पुन्हा सोपी जाईल. मग या जागी आरोग्य असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, या गोष्टींवरती त्यांनी खर्च केला, गरजेच्या जास्ती आहेत, त्या गोष्टींवरती जर खर्च केला किंवा जो कोणी नगराध्यक्ष असेल त्यांनी अशी सिस्टीम डेव्हलप केली की जो स्वनिधी आहे तो बाबा 5% तू इथे खर्च करायलाच पाहिजेस तरच तू एलिजिबल आहेस, असं काहीतरी व्हायला पाहिजे, अशी माझी.
अच्छा, म्हणजे ज्या दिसतात कमी पण गरजेच्या जास्त आहे. हे सगळे प्रश्न किंवा तुझा जो कॉन्सेप्ट आहे, थॉट आहे, हे तुमच्या उमेदवारासमोर तू मांडशील ज्यावेळी ते मतं मागायला येतील त्यावेळी?
नक्कीच मांडेन ना, का नाही मांडणार.
अच्छा, तुम्ही कुठले एकूण मध्ये तुमचे लोकप्रतिनिधी निवडणार, काय अपेक्षा असणार आहे, काय क्रायटेरिया तुम्ही ठरवणार आहे कॉर्पोरेटर निवडताना?
आपण पहिलं तर पहिलं म्हणजे जो आपल्यासाठी करेल, म्हणजे सगळ्या संस्थेसाठी, तो आपण कॉर्पोरेट आपण हे करू, कारण सगळ्यांचा विचार करून चालायला हवे त्यांनी पण, म्हणजे पूर्ण आपण लोकांचा.
अच्छा,
आणि
असं होतं, हा जसं सांगतोय की सगळ्यांचा विचार करून चालायला पाहिजे, कुठलाही कॅन्डिडेट असा तुमच्यासमोर कॅन्डिडेट असतो की तो सगळ्यांचा विचार करून चालेल?
नाही सर, कारण का बरेच असे राजकर्ते किंवा नेते आहेत की ते फक्त सुरुवातीला म्हणजे जे प्रचाराचा भाग असतो ना त्यावेळेस फक्त सांगतात की आम्ही असं
तुम्हाला एक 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 थोडंसं थांबवतो तुला. मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुझ्या समोर जे बॅलेट पेपर येतं किंवा जी बॅलेट मशीन आहे त्यावर जी उमेदवारांची नावं आहे त्या उमेदवारापैकी कुणीतरी एक तरी असा असतो का की जो खरंच तुम्हाला आवडलेला उमेदवार असतो, की मग फक्त हे लादलेले असतात आणि नाईलाज तीनपैकी एक निवडायचा आहे म्हणून निवडला जातो?
नाही सर, म्हणजे त्यातली थोडंफार म्हणजे पूर्व पार्श्वभूमी बघितली तर आपण त्यातले थोड्याफार लोकांनी काम पण केलेलं असते आणि परत त्यांच्यासोबत काहीतरी असं होतं म्हणून ते तो काम करू नाही शकत किंवा लोकांचा विश्वास उडतो.
अच्छा.
नाही तर पण ते काम करण्याचे असतात तसं.
तुला काय वाटतं की जी लिस्ट असते, बॅलेट पेपर तुझ्या समोर आलेला असतो, त्या लिस्टमध्ये जे 3-4 उमेदवार असतात ते 3-4 उमेदवारापैकी कोणीतरी एक असा असतो का योग्य की ते तुमच्या मनाला पटते की नाईलाज म्हणून मतदान करता?
प्रत्येक वेळी तसं असतं असं नाही, म्हणजे तिन्ही उमेदवार असतील त्यांच्यापैकी आपल्याला सर्वच गुण एखाद्या ह्याच्यामध्ये मिळतील असं नसतं. मग त्याच्यामुळे असं कोणते तरी एक व्यक्ती असला पाहिजे की जो आपले विचार जे काही आहेत ग्राउंड लेवलपासून ते ग्राउंड लेवलपर्यंत तो बघेल आणि ते सगळे फॉलो करून एक आपल्याला प्रतिसाद देईल असा असला पाहिजे.
तो आताच्या तरुणांना तुम्हाला या लोकशाही प्रक्रियेविषयी काय वाटतं? तुम्हाला निवडणुकी प्रक्रियेचा एक भाग व्हायला आवडेल का? निवडणुका लढवायला आवडेल का?
आवडेल निवडणुका लढवायसाठी आम्हाला, कारण का आता नवीन जनरेशन आहे, म्हणजे आता जी युवा पिढी आहे, युवा पिढीच्या मुलांना कसं कामं विमं करायचा अनुभव ते नाही. मग कसे आता जुने जे नेते लोक असतात त्यांनी त्यांचं कसं आहे ते पक्ष निवडणूक ते नेतात, मग युवा कार्यकर्ते कसे मागेच राहतात. मग आता युवांना सुद्धा पुढे चान्स द्यायला पाहिजे.
अच्छा.
युवांना चान्स दिला कसं आता प्रत्येकजण कामं करू शकतो त्यासाठी. पहिला आता काय युवा मुलांना कसा विषय असतो, युवांचं कसं पहिला हळूहळू कामं काम करत करत तरच वर जाऊ शकतात. आता वर कसं युवांना चान्स देत नाहीत, ते युवांना देऊ दे चान्स.
युवांना चान्स दिला पाहिजे असं वाटतंय. आणखी काही तरुण आहेत त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. तुला तोच प्रश्न विचारतोय जो वरती मित्रांना विचारलाय तुझ्या, की जे उमेदवारांची यादी असते हे उमेदवार खरंच यापैकी कोणीतरी एक योग्य वाटतं तुम्हाला की नाईलाज म्हणून ह्या लोकांपैकी एक निवडता तुम्ही?
सध्या तरी काही चेहरे एक ठराविक फिक्स आहेत, तेच चेहरे परत परत येत असतात. पण मला असं वाटतं की उमेदवारीसाठी जी कमाल मर्यादा आहे, वयोमर्यादा आहे जी की ती आता 60 वर्ष केली पाहिजे, जेणेकरून तरुण जे आहेत त्यांना जास्त संधी मिळेल, ते जास्त पुढे येतील. आता काय झालं आहे, वयोमर्यादा जास्त असल्यामुळे जे लोक म्हणजे वय जास्त असूनसुद्धा ते अजूनसुद्धा ह्याच्या सत्तेत आहेत, सरकारमध्ये आहेत आणि त्यांना तेवढं
स्थानिक पातळीवर पण तसंच चित्र आहे.
स्थानिक पातळीमध्ये सुद्धा तसंच, पण त्या बाबतीत थोडे तरुण येताना दिसतात पुढे, म्हणजे ग्रामीण भागात वगैरे. बट मला असं वाटतं की केंद्रात वगैरे जास्तीत जास्त ते जे जुने चेहरे आहेत तेच आहेत.
नक्कीच आपण तू मला सांग की आज या शहराच्या कुठल्या महत्त्वाच्या समस्या तुला जाणवतात आणि ज्या समस्यांवरती जर तुझ्या हाती सत्ता दिली, तुला नगराध्यक्ष केलं तर तातडीने तू तोडगा काढशील?
सर्वात पहिली म्हणजे हॉस्पिटलसाठी. हॉस्पिटल म्हणजे आपल्या इतक्या एरियामध्ये हॉस्पिटल आहे, पण ते काही कामाचं नाही. म्हणजे तिथे काहीच सुविधा नाही आहेत. जर हॉस्पिटल आपल्याला चांगल्या प्रकारे हवं असेल तर आपल्याला गोव्याला किंवा असं बाहेरच्या सिटीमध्ये जावं लागतं. परत जर रस्त्यांचे वगैरे आहेत, जिथे रस्ते वगैरे असे खड्डे वगैरे पडलेले आहेत सगळीकडे, रस्ते सारखे नाही आहेत.
ओके. तू मला सांग, तुझं एकूण काय मत आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दल? कसा उमेदवार असावा आणि काय विचारात घेऊन मतदान करणार आहे?
उमेदवार हा वेल एज्युकेटेड असावा. म्हणजे जर तो वेल एज्युकेटेड असला तर तो डिजिटल विकास किंवा औद्योगिक विकास यासारख्या गोष्टींकडे लक्ष देईल. म्हणजे ग्रामीण भागात आणि कसं तर इंटरनेट चालत नाही, स्लो चालतं. मग त्यासाठी जे स्टुडंट्स आहेत ग्रामीण भागातून शिकणारे, तर त्यांना ऑनलाईन प्रकल्प किंवा त्यांचे काही इतर कोर्सेस आणि असतात ऑनलाईन, ते करायला अडथळे येतात, त्यामुळे ते मागे राहतात.
अच्छा, नक्की तुमच्या ज्या गरजा आहे या सगळ्या उमेदवारांकडनं तुम्हाला तुमच्या ज्या गरजा आहे या गरजा त्यांना कळतात असं वाटतंय का?
बऱ्याच जणांना समजतात, बऱ्याच जणांना नाही समजत. ज्यांना समजतात ते त्यानुसार कामसुद्धा करतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की दुर्लक्ष पण केला जातो.
तुझं काय मत आहे? म्हणजे तुमच्या गरजा ज्या आहे या तुमच्या लोकप्रतिनिधींना कळतात की आत्ताच्या तरुणांची गरज काय आहे?
नाही, मला असं वाटतं की एस्पेशली यूथमध्ये थोडासा डिस्कनेक्ट जाणवला जातो, कारण ते कसं आहे की यूथ रिप्रेझेंटेशन एवढं नाही आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्यासारखं कोणी दिसत नाही, त्यामुळे थोडंसं डिस्कनेक्टेड फील करतात. त्यामुळे त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या त्यांना नीट मांडता येत नाही बऱ्याचदा.
अच्छा, पण तुम्ही आता तुमच्याकडे जे कॅन्डिडेट्स प्रचाराला येईल तर तुम्ही युथ ओरिएंटेड गोष्टी त्यांना सांगण्याचा प्रयत्न कराल?
हो, डेफिनेटली.
तुला काय वाटतं एकूण या सगळ्या संदर्भात? तू मतदान केलंय यापूर्वी?
नाही, पण यावर्षी करणार आहे.
अच्छा, या निवडणुकीत करणार आहे.
हां.
काय काय वाटतं, पहिल्यांदा मतदान करताय, ओव्हरऑल उत्साह आहे की एकूण निवडणूक प्रक्रिया किंवा निवडणुकींबद्दल जे वातावरण राजकीय पक्षांनी रंगवलंय त्यामुळं निवडणुका नको वाटतात, काय वाटतात थोडं विस्तृतमध्ये सांग.
हं. उत्साह तर आहेच. यावेळेस करणार आहे मी डेफिनेटली. तर काय प्रोसेस असते, काय प्रक्रिया असते आणि उमेदवार कोण असतात, त्यांचे म्हणजे ते आपला प्रचार करताना काय सांगतात आणि त्यानंतर ते इम्प्लिमेंट किती करतात, हे सगळं मला जाणून घेण्यात इंटरेस्ट तर असणारच आहे यावेळेस.
अच्छा, इंटरेस्ट असणार आहे. आपण बघतोय की या सगळ्या तरुणांच्या वेगवेगळ्या अपेक्षा त्यांच्या होणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आहे आणि नेमकं अपेक्षा करूया की खरंच या ठिकाणच्या सावंतवाडीतील जे युवा तरुण मतदार आहे त्यांच्या माध्यमातून ज्या काही अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या ह्या अपेक्षांना साजेसे उमेदवार या निवडणुकीत राजकीय पक्ष देतील आणि निवडून येणाऱ्या उमेदवारांच्या माध्यमातून देखील या तरुणांच्या प्रश्नाकडे थोडंसं गांभीर्यानं लक्ष दिलं जाईल. कॅमेरा पर्सन गौरव नाईकसह मी अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Sawantwadi.